नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा सोपा घटक अपूर्णांक हा टॉपिक आपण आजच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये अपूर्णांकावर आधारित वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आपण सोडवून घेणार आहोत. याचा मुलांना नक्कीच फायदा होईल याची गॅरंटी मी आपणाला देते. नेहमीप्रमाणे व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा, इथे आपल्याला प्रश्न दिलेला आहे, खालीलपैकी कोणता अपूर्णांक 12/17चा सममूल्य आहे? बघा, सममूल्य अपूर्णांक काढण्यासाठी आपल्याला याला काय केलं पाहिजे, भाग घालवला पाहिजे. मग आता बघा, इथे आपण इथे 3ने भाग घालवूया. बघा, 3 1 3, 3 2 6, आलं उत्तर 12. आणि इथे बघा 3 1 3, इथे 3 4 5, इथे 2 राहिले म्हणजे 21 झाले. मग 3 7 21. बघा इथे 12/17 आलेलं आहे आणि इथे पण आपल्याला 12/17च पाहिजेत. म्हणजे या अपूर्णांकाला जर आपण 3ने भागलं तर आपलं उत्तर 12/17 येते, म्हणजे जे की आपल्याला विचारले. मग 12/17चा सममूल्य अपूर्णांक कोणता आहे तर 36/51. म्हणून आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. आपल्याला पहिल्याच पर्यायामध्ये उत्तर सापडले, त्यामुळे आपण दुसऱ्यांना भाग घालवायची काही गरज नाही आहे. याच पद्धतीने आपण इतरांना सुद्धा भाग घालवून पाहू शकतो. पुढचा प्रश्न बघूया, खालीलपैकी कोणता अपूर्णांक हा छेदाधिक अपूर्णांक आहे? आता आपल्याला छेदाधिक विचारले. बघा प्रश्नातच आपलं उत्तर आहे छेदाधिक. छेदाधिक म्हणजे काय, ज्याचा छेद अधिक आहे. मग कुणापेक्षा, तर अंशापेक्षा ज्याचा छेद मोठा आहे त्याला आपण छेदाधिक अपूर्णांक म्हणतो. मग बघा बरं, इथे 5 हा वर आपल्याला माहिती आहे वरचा असतो तो काय आहे अंश, आणि खालचा असतो त्याला आपण काय म्हणतो, छेद म्हणतो. मग बघा ह्या 5 पेक्षा 3 लहान आहेत, म्हणजे हा अंशाधिक अपूर्णांक आहे, कारण याचा अंश मोठा आहे. 18 आणि 13 मध्ये 18 अंश आहे, छेद 13 आहे. 18 मोठे आहेत, 13 पेक्षा 18 मोठे आहेत, म्हणजे याचा सुद्धा अंश मोठा आहे म्हणून हा अंशाधिक अपूर्णांक आहे. 19 आणि 17 मध्ये 17 लहान आहेत म्हणजे छेद लहान आहे आणि अंश मोठे आहेत, म्हणून हा सुद्धा अंशाधिक अपूर्णांक आहे. पर्याय चौथ्यामध्ये बघा 51 अंश छेद 53, अंश छोटा आहे छेद मोठा आहेत, म्हणजेच अंशापेक्षा या अपूर्णांकामध्ये छेद मोठे आहेत, कारण 51 पेक्षा 53 मोठे आहेत, म्हणून मग हा अपूर्णांक आहे तो कसा आहे, छेदाधिक अपूर्णांक आहे. म्हणून आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. तिसरा प्रश्न, 17/3 हा अपूर्णांक पूर्णांकयुक्त अपूर्णांकात लिहा. आता खूप सोपा आहे. आधी आपण या दोघांचा काय करायचं, गुणाकार करायचा आणि हा अंश आहे तो मिळवायचा. बघा या पद्धतीनं 3 गुणिले हे 5 अधिक 2 आणि छेद मात्र आहे तसा हा 3 ठेवायचा आहे. मग बघा 3 5 15, 15 आणि 2 16 17 छेद 3. मग बघा इथे 17 छेद 3च पाहिजे होतं, मग इथे आपल्याला पहिल्याच पर्यायामध्ये उत्तर मिळालेलं आहे 17 छेद 3. बाकीचे पण आपण डायरेक्ट करूया. बघा 3 5 15, 15 आणि 1 16, 16 छेद 3 याचं उत्तर किती येते 16 छेद 3. याच पद्धतीने केलं, या दोघांचा गुणाकार 3 सक 18, 18 आणि 2 19, 20, छेद आहे तसंच ठेवायचं आहे. मग याचं उत्तर आलेलं आहे 20 छेद 3. इथे बघा 3 सक 18, 18 आणि 1 19 छेद 3. मग आपल्याला 17 छेद 3 पाहिजे होतं, मग कुणाचं आलं तर 5.2 अंश छेद 3. हे याचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये रूपांतर केलं तर काय हे सेमच उत्तर येते. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघा, 5 छेद 27 बरोबर ब्रॅकेट छेद 81, तर चौकोनात खालीलपैकी कोणती संख्या येईल? मग इथे आपल्याला पर्याय दिलेले आहेत. आता बघा 27 पेक्षा 81 मोठी संख्या आहे, बरोबर आहे. मग 27चा पाढा 81 येईपर्यंत आपल्याला म्हणायचं आहे. बघा इथे मी आहे तसं लिहून घेते. मग 27ला कितीने गुणल्यावर 81 येतं तर 27 त्रिक 81. जर छेदाला 3ने गुणले तर अंशाला सुद्धा काय करायचंय 3नेच गुणायचं आहे. मग 5 त्रिक 15. मग इथे उत्तर किती आलं चौकोनाच्या जागी तर 15. मग 15 कुठे आहे पर्याय क्रमांक 2 मध्ये. पुढचा प्रश्न बघा, 60 छेद 100 या अपूर्णांकांचा सममूल्य अपूर्णांक सांगा. आता इथे पण बघा मी लिहून घेते हा अपूर्णांक 60 अंश छेद 100. या शून्याला शून्य जात आहेत तर कट करून घ्यायचे, मग राहिलंय काय तर 6 छेद 10. आता मी इथे याला 2ने भागते. बघा या पद्धतीने 6 भागिले 2 आणि 10 भागिले 2, कारण दोनही समसंख्या आहेत त्याच्यामुळे त्या दोघांना सुद्धा 2ने भाग जातो. मग आपल्याला माहिती आहे 6 भागिले 2 केलं तर किती येतं 3 आणि 10 भागिले 2 केलं तर इथे उत्तर येतं 5. आता हे दोन मात्र मूळ संख्येत, या दोघांना भाग जात नाही, म्हणून आपलं उत्तर किती आले 3 छेद 5. मग 3 छेद 5 कुठे आहे पर्याय क्रमांक 4 मध्ये. म्हणजे 60 अंश छेद 100 या अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक आहे 3 छेद 5, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा या सगळ्यांचा छेद कसा आहे समान आहे, बरोबर आहे. ज्यावेळेस छेद समान असतो त्यावेळेस ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा असतो. मग याच्यामध्ये बघा 19, 5, 8 आणि 20 याच्यामध्ये सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे 20 मोठी आहे, म्हणून मग इथे मोठा अपूर्णांक कोणता आहे तर 20 छेद 17, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया. मग इथे आपल्याला चढता बघा 5 छेद 17, 5 छेद 3, 5 छेद 19, 5 छेद 23, 5 छेद 7 या अपूर्णांकांची मांडणी उतरत्या क्रमाने करून शेवटी येणारा अपूर्णांक कोणता ते सांगायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्यांचा अंश कसा आहे सेम आहे आणि छेद मात्र वेगवेगळा आहे. मग अशा वेळेस नेहमी लक्षात ठेवायचं, आत्ताच आपण इथे एक उदाहरण घेतलं आहे की कोणता मोठा अपूर्णांक आणि कोणता छोटा अपूर्णांक. ज्यावेळेस अंश समान असतात त्यावेळेस ज्याचा ज्यावेळेस छेद समान असतात त्यावेळेस ज्याचा अंश मोठा तो मोठा अपूर्णांक असतो. आणि इथे उलट आहे, ज्यावेळेस अंश समान असतो त्यावेळेस ज्याचा छेद छोटा तो अपूर्णांक सर्वात मोठा अपूर्णांक असं समजायचं आहे. मग इथे बघा सगळ्यांचा अंश समान आहे, मग छेदामध्ये सगळ्यात लहान संख्या बघा इथे 3 आहे. आपल्याला इथे उतरता क्रम सांगितला आहे. उतरता क्रम आपल्याला पहिल्यांदा मोठा अपूर्णांक लिहायचा आहे. मग या सगळ्यांमध्ये बघा अंश समान आहे म्हणून मग इथे 5/3 हा मोठा अपूर्णांक आहे, कारण उतरता क्रम म्हणजे आपल्याला माहिती आहे मोठ्या संख्येपासून छोट्या संख्येकडे. 3च्या नंतर कोणती संख्या आहे तर 7 आहे, मग 5/7 बघा 5/7. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये लहान कोण आहे आता तर बघा 17, 19 आणि 23 मध्ये 17 लहान आहेत, पण अंश समान असल्यामुळे 17 ही सुद्धा संख्या मोठी आहे म्हणून मी इथे 5/17, त्याच्यानंतर 5/19 आणि त्याच्यानंतर 5/23. या पद्धतीने आपण उतरता क्रम मांडून घेतलेला आहे. आता आपल्याला असं विचारलं की शेवटी येणारा अपूर्णांक कोणता, मग शेवटी येणारा अपूर्णांक कोणता आहे तर 5/23. मग 5/23 कुठे आहे? पर्याय क्रमांक 1 मध्ये. बघा प्रश्न काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि प्रश्न काळजीपूर्वकच सोडवायचा आहे. पुढचा प्रश्न बघूया. इथे आपल्याला एक आकृती दिलेली आहे. दिलेल्या आकृतीचा किती भाग रेखांकित केलेला नाही विचारले. आता बघा आकृतीचा एकूण भाग आधी मोजूया. बघा हा 1 आणि हे 2 असे बघा, हा एक, हा पाव भाग, हा पाव भाग, हा पाव भाग आणि हा पाव, असा पूर्ण 4 पाव भाग मिळून एक पूर्ण अखंड गोल तयार झालाय, बरोबर आहे. आता या पावभागामध्ये एकूण किती भाग केलेले आहेत तर बघा इथे 1, 2 आणि इथे 3, म्हणजे या पावभागात जर 3 असले, इथे केलेले नसले तरी सुद्धा इथे 3, इथे 3 आणि इथे 3. मग बघा 3 आणि बघा हे 3, इथे सुद्धा 3 आपण मांडून घ्यायचे, इथे पण 3 भाग आणि इथे पण 3 भाग, 3 आणि 3 6, 3 9 आणि 3 12, 3 चौक 12, एकूण भाग किती आहेत 12. बघा इथे मी लिहून घेते, एकूण भाग आहेत 12. आपल्याला असं विचारलं की भाग रेखांकित केलेला नाही, म्हणजे आपल्याला हा रंगवलेला सोडून एवढा भाग काढायचा आहे. मग एकूण भाग आपण हे पूर्ण घेतले 12. आता रंगवलेला भाग एकच आहे, मग इथे आपण लिहून घ्यायचा आहे एक भाग. आता काय करायचं आहे, या 12 मधून म्हणजे पूर्ण भागांमधून हा एक भाग रंगवलेला कट करायचा, म्हणजे एकूण भाग आहे 12, रंगवलेला भाग आहे 1 आणि एकूण भाग किती आहे 12, कारण छेद आहे तेवढाच ठेवायचा असतो. मग 12 मधून जर 1 गेला तर इथे किती राहिलेले आहेत 11, छेद किती आहे 12, म्हणजे एकूण 12 भागांपैकी 11 भाग रंगवलेला नाही, रेखांकित केलेला नाही आहे. म्हणून इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 11/12, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न खूप सुंदर आहे.
अ ब क यांच्या किती किमती काढायच्यात, अ ब क यांच्या किमती आपल्याला काढायच्यात. आता इथे आपल्याला पर्याय दिलेत, या प्रश्नासाठी आपल्याला पर्यायांचाच वापर करायचा आहे. कसा ते बघूया. बघा, क छेद 70 बरोबर 5 छेद 7 बरोबर 25 छेद अ बरोबर ब छेद 49. आता बघा, क अ आणि ब या ठिकाणी आपल्याला किमती ठेवायच्यात. आता मी काय करते, या इथे बरोबर चिन्ह आहेत म्हणजे सगळ्याच्या किमती सेमच आहेत. आता इथे काय करायचं, मी पर्याय क्रमांक 1 वापरते, कारण आपल्याला पर्यायांचा वापर केल्याशिवाय हे गणित सुटणार आहे का, तर नाही, म्हणून मी इथे पर्यायांचाच वापर करायचा आहे. मग आता इथे बघा, इथे क आहे, मग क साठी 50 ही किंमत आहे, म्हणून मी इथे क च्या इथे मी 50 अंक लिहून घेते या पद्धतीने, 50 आणि खाली छेद आहे तसं इथे मी 70 लिहिते, बरोबर 5 छेद 7 आहेत. आता इथे सगळ्यात कमी किंमत बघा, इथे 49, 25, 70 या सगळ्यांपेक्षा सुद्धा हे लहान आहे. मग या सगळ्यांचा आपल्याला भाग घालून एवढंच उत्तर आलं पाहिजे, कारण बरोबर आहे ना, म्हणून मग एवढंच उत्तर आलं पाहिजे. म्हणून मी इथे क च्या ठिकाणी मी ठेवलेलं आहे 50. आता इथे 25 छेद अ आहे, मग इथे 25, अ साठी कोणती किंमत आहे 35 आहे, म्हणून मी इथे लिहून घेतली 35, बरोबरचे इथे बरोबर ब, ब साठी कोणती किंमत आहे 35 अंक दिलेला आहे आणि खाली किती आहे हे 49. आता इथे भाग घालूया. बघा, या शून्याला जर हे शून्य कट केले किंवा 10चा भाग घालवला तरी चालते. बघा 5, हां 5 10 किंवा 10 पाचा 10 पाचा 50, 10 साता 70, 10ने मी भाग घालवला आहे, 10 पाचा 50, 10 साता 70 किंवा शून्य कट केलं तरी 5 छेद 7च येते. बघा याचं उत्तर आलं 5 छेद 7 लिहून घेतलं, हे तर ऑलरेडी 5 छेद 7 आहे तेही लिहून घेतलेलं आहे. इथे पण भाग घालूया. आता बघा 5 पाचा 25, 5 साता 35, मग इथे पण 5 छेद 7 बरोबर चिन्ह 5 छेद 7. इथे पण बघा 7 पाचा 35, 7 साती 49, मग इथे पण किती 5 छेद 7 बरोबर चिन्ह 5 छेद 7. बघा सगळ्यांच्या व्हॅल्यू 5 छेद 7 म्हणजे बरोबर बरोबर बरोबर, म्हणजे सगळ्या व्हॅल्यू सेम आल्यात. केव्हा सेम आल्या, ज्यावेळेस आपण अ ब क यासाठी आपण पर्याय क्रमांक 1 मधल्या संख्या इथे ठेवल्या त्यावेळेस. म्हणून आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा, 108 अंश छेद 1800चे अतिसंक्षिप्त रूप लिहा. ज्यावेळेस आपल्याला अतिसंक्षिप्त रूप काढायला सांगितलं त्यावेळेस याला भाग घालवायचा असतो. मग आता इथे बघा, इथे मी लिहून घेते 108 भागिले हे 1800. आता आपल्याला माहिती आहे दोन्ही समसंख्या, तर दोन्ही इथे भाग घालूया. बे पंचे 10, बे चौक 8. इथे बघा बे नव्वे 18, बे शून्य शून्य बे शून्य शून्य. इथे परत समसंख्या आहे तर मी इथे 2नेच भाग घालवते. बघा बे दुने 4, पाचातला इथे 1 राहिला 14, बे साती 14. बघा इथे बे चोक 8, 9 9 आहेत इथे, मग इथे 1 राहिला, बे पंचे 10 आणि बे शून्य शून्य, इथे 450 आलं. आता इथे गर्दी होईल म्हणून मी हे 27 छेद 450 मी इथे घेते, 27 छेद हे 450. आता इथे जर आपण 9ने भाग घालवला तर बघा 9 त्रिक 27, 9 पाचा 45, 9 0 0. मग इथे उत्तर किती आले? 3 छेद 50. किती आलेलं आहे उत्तर? 3 छेद 50. मग बघा बरं पर्यायामध्ये 3 छेद 50 आहे पर्याय आपला, म्हणून मग या 108 छेद 1800चे अतिसंक्षिप्त रूप आहे 3 छेद 50, पर्याय क्रमांक 4 हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही 10 गणितं सोडवली आहेत. उद्या अपूर्णांकावरच आपण उरलेली 10 गणितं, बाकीची 10 गणितं वेगवेगळ्या प्रकारची सोडवून घेणार आहोत. मला नक्की खात्री आहे की आपल्या अभ्यासासाठी, आपल्या मुलांच्या अभ्यासासाठी हा व्हिडिओ नक्की उपयुक्त असेल आणि खरंच उपयुक्त असेल तरच लाईक करा. जर हा व्हिडिओ उपयुक्त नसेल तर नका लाईक करू, पण आपल्या विद्यार्थ्यांसाठी गरजेचं असेल तर नक्कीच एक लाईक नक्कीच करू शकता. व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंटमध्ये सांगा. आशा करते आपणा सर्वांना हा व्हिडिओ छान वाटला असेल. Thank you.